नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट युवराज शेळके. माझा फोन नंबर आहे नऊशे चाळीस तीनशे तेवीस अकरा शून्य शून्य. मी कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालय इथं प्रॅक्टिस करत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एखाद्या पत्नीनं पतीच्या वादाला कंटाळून मेहरबान कोर्टामध्ये दावा दाखल केले असेल, त्यामध्ये दाव्याचे प्रकार डोमेस्टिक व्हायलन्स असतो, चारशे अठ्ठ्याण्णव असतो किंवा घटस्फोटाचा असतो किंवा पोटगी मागण्याचा असतो. तर साधारण आपण <clears throat> domestic violence आणि पोटगी मागण्याच्या कायद्यामध्ये किंवा घटस्फोटाच्या कायद्यामध्ये इंटरिम कोणकोणते आदेश मेहरबान कोर्टाकडून त्या महिलेला मिळत असतात, त्या संदर्भात आपण या वेळेमध्ये थोडंसं पाहत होतो. मित्रांनो, जर बघितलं सांग तर कौटुंबिक हिंसाचार अधिनियम कायदा दोन हजार पाच आणि नियम दोन हजार सहाशे काय सांगत असतो, त्या महिलेला कुठले कुठले अधिकार मेहरबान कोर्टामध्ये दावा दाखल केल्यानंतर मिळत असतात. तर मित्रांनो, सुरुवातीला जर आपण पाहिलं तर त्यामध्ये कलम सतरा जर आपण पाहिले तर ती महिला त्या पतीच्या घरात राहत असेल तर त्या महिलेला त्या पतीने किंवा तिच्या नातेवाईकानं घरातून हाकलून लावून देता येत नाही किंवा मारहाण करून तिला घरातनं बाहेर काढता येत नाही. तर तिचा जो महत्त्वाचा हक्क आहे, ती महिला जरी घटस्फोटची केस मेहरबान कोर्टामध्ये असेल तरीसुद्धा त्या महिलेला कायदेशीररित्या घरातून बाहेर हाकलून काढता येत नाही. अशा पद्धतीनं ज्या घरात जी महिला राहते त्या राहण्याचा अधिकाराचा हक्क हा आदेश मेहरबान कोर्टाकडे ती महिला मागू शकत असते. दुसरं कलम जर आपण बघितलं तर मित्रांनो, कलम नंबर अठरा हा संरक्षणचा आदेश आहे. एखादी महिला घटस्फोट मेहरबान कोर्टाकडे मागत असते आणि त्या घरामध्येच ती राहत असते. अशा वेळी तिला पती दारू पिऊन येऊन मारहाण करत असेल, अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करत असेल किंवा इतर नातेवाईकांच्याकडून आई वडील असतील पतीचे किंवा ननंद भावजा किंवा इतर जावा असतील, यांच्याकडे जर कोणताही हिंसाचार कौटुंबिक होत असेल तर त्याबाबत त्या पत्नीला मेहरबान कोर्टाकडे संरक्षणाचा अधिकार मागण्याचा अधिकार कायद्यानं प्राप्त झालेला आहे. तसेच त्यानंतरचा आपण कलम एकोणीस हे काय सांगत आहे तर त्या महिलेला निवासाचा अधिकार आहे, म्हणजेच ती महिला त्या घरामध्ये राहण्याचा तिला निवास करण्याचा अधिकार दिलेला आहे. त्यानंतर पुढचं कलम जर बघितलं सा कलम वीसमध्ये ताबा आदेश. मित्रांनो, मुलांना भेटण्याचा किंवा इतर, मी माझ्या सेपरेट ताबा आदेश काय प्रक्रिया आहे यामध्ये सगळी माहिती दिलेली आहे. ही मी तुम्हाला थोडक्यात मध्ये ताबा आदेश एक मिळण्याचा अधिकार त्या महिलेला उपलब्ध झालेला असतो. दुसरी गोष्ट भरपाई आदेश. भरपाई आदेश ह्यामध्ये सुद्धा तिला झालेले नुकसान किंवा तिला झालेली मारहाण या संदर्भात सुद्धा भरपाई आदेश मिळण्याचा अधिकार असतो. त्यानंतर मित्रांनो, ती महिला त्या घरामध्ये जरी राहत असेल तर तिला अंतरिम पोटगी मागण्याचा तसेच अंतिम पोटगी मागण्याचा आदेश सुद्धा मेहरबान कोर्टाकडे मागून घेतात. असे वेगवेगळे आदेश मेहरबान कोर्टाकडून महिलेला प्राप्त होत असतात आणि ह्या आदेशाची माहिती असणं बाधित व्यक्तीला किंवा त्या महिलेला गरजेचं आहे. जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करावे, लाईक करावे आणि अशाच कायदेशीर माहितीसाठी माझे चॅनल पाहत राहावे. यामध्ये कायदेशीर प्रक्रिया मी जास्तीत जास्त ग्रामीण भाषेतून आपल्या सर्वसामान्य व्यक्तींना घराघरात पोचावी या उद्देशाने ह्या चॅनलमध्ये मी माहिती देत असतो. धन्यवाद.